अकोले शहरातील अतिक्रमणावर पडणार हातोडा. स्वराज्य माझानं केली होती बातमी. अकोले शहरामध्ये अनधिकृत टपऱ्या, आमलेट पावच्या गाड्या व फळवाल्यांनी केलेलं अतिक्रमण यामुळे अकोले शहरातील वाहतुकीस नेहमी अडथळा निर्माण होतो. तर आमलेट पावच्या गाड्यांवरील दारू धंद्यांमुळे सामाजिक वातावरण धोक्यात आलं आहे. अकोले शहरातील अतिक्रमण काढण्याच्या लढ्याला अखेर यश आलं. आज अकोल्याचे तहसीलदार, पोलीस निरीक्षक, सार्वजनिक बांधकाम विभाग व नगरपंचायतचे कार्यकारी अधिकारी यांनी अकोले शहरातील अतिक्रमणाची पाहणी केली व सर्व अतिक्रमणधारकांना अतिक्रमण हटवण्याच्या सूचना दिल्या आहेत. लवकरच यांना नोटिसा देऊन सूचित करण्यात येईल. सर्वांनी आपले अतिक्रमण स्व इच्छेने काढून घ्यावे, अन्यथा कारवाई झाल्यास होणारा खर्च संबंधित अतिक्रमणधारकांकडून वसूल केला जाईल, असे स्पष्ट निर्देश सार्वजनिक बांधकाम विभागानं दिले आहेत. या आठवड्यामध्ये सर्व अतिक्रमण हटवण्यात येईल, असे तहसीलदार व सार्वजनिक बांधकाम विभाग व नगरपंचायत यांनी कळविले आहे. स्वराज्य माझानं वारंवार या बातमीचा पाठपुरावा केला होता. स्वराज्य माझ्याच्या बातमीची दखल घेऊन हे अतिक्रमण काढण्यात येणार आहे. स्वराज्य माझासाठी संपादक आबासाहेब मंडलिक, अकोले, अहिल्यानगर.